dhadakebaz चित्रपटामध्ये kavtya mahakal याची भूमिका कोणत्या कलाकाराने साकारली होती हा प्रश्न आपल्याला तेव्हाही पडला होता आणि आत्ताही पडलेला आहे. तर तो कलाकार कोण आणि त्यालाच लागून एक किस्सा आहे, तर त्यासाठी ही व्हिडिओ संपूर्ण पहा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. जेव्हा 90 साली dhadakebaz हा चित्रपट आला तेव्हा कवट्या महाकाळची भूमिका कोणत्या कलाकाराने केली हा प्रश्न विचारला जात होता. त्याच प्रश्नाचं उत्तर mahesh kothare यांनी दिलं आहे की तो जो कलाकार होता ज्याने कवट्या महाकाळची भूमिका केली होती तो mahesh kothare यांचा मित्र होता आणि त्या काळात त्याला काम नव्हतं, म्हणूनच त्यांनी mahesh kothare यांना विचारलं की मला तुझ्या चित्रपटामध्ये काम करण्याची संधी देशील का, की माझ्याकडे आता सध्या काम नाहीये. तेव्हा mahesh kothare यांनी सांगितलं की मी एक चित्रपट बनवतोय ज्यामध्ये विलनच्या भूमिकेसाठी एक कलाकार हवाय, पण तो विलन असा आहे की संपूर्ण चित्रपटामध्ये तो मास्क घालूनच असणार आहे, मग ती भूमिका तुला करायला जमेल का? त्या कलाकाराने लगेचच म्हटलं की हो मी करेन, आणि ती भूमिका करण्यासाठी तो कलाकार आला सुद्धा आणि ती भूमिका केली सुद्धा. तर त्या कलाकाराचं नाव होतं चंद्रकांत पांड्या, जे गुजराती चित्रपटांमध्ये काम करत होते आणि त्यांना आपण रामायण या सिरियलमध्ये सुद्धा पाहिलं आणि महाभारत या सिरियलमध्ये सुद्धा पाहिलं आणि अनेक हिंदी चित्रपटांमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. तर त्या कलाकाराला खरंच सॅल्यूट, कारण ती भूमिका अक्षरशः लक्षात राहिली शेवटपर्यंत. त्या कवट्या महाकाळचा काही मास्क निघाला नाही, परंतु भूमिका इतकी लक्षात राहिली की आजही ती भूमिका आठवली तरी एक वेगळाच दरारा वाटतो आणि खूप नॉस्टॅल्जिक व्हायला होतं. तर त्या कलाकाराला खरंच सॅल्यूट, कारण ते आत्ता सध्या आपल्यामध्ये नाही आहेत. आणि त्यालाच लागून एक किस्सा असा आहे की त्याच धडाकेबाज चित्रपटाचं एक सीन चालू होता ज्यात kavtya mahakal हे अभिनय करत होते, चंद्रकांत पांड्या हे अभिनय करत होते, तो मास्क घालून. त्यावेळेस mahesh kothare सरांना जसा जसा जो सीन हवाय तसा तो सीन होतच नव्हता. त्यांनी एकदा सांगितलं की तो असा असा सीन करायचा आहे, त्यांना जमला नाही. दुसऱ्यांदा पुन्हा सांगितलं, त्यामुळे mahesh kothare खूप चिडून गेले होते. आणि त्यानंतर चंद्रकांत पंड्या ज्यांनी कवट्या महाकाळचा तो मास्क घातला होता तेव्हा त्यांनी लक्ष्या यांना बोलवलं बाजूला आणि सांगितलं की महेश जो सांगतोय ना मी तसाच अभिनय करतोय, फक्त ते मास्कच्या पाठीमागे म्हणून त्यांना दिसत नाहीये. तेव्हा mahesh kothare आणि lakshmikant berde खूप हसले की त्यांना जो हवाय अभिनय तो तेच करतायत अभिनय, mahesh kothare यांना जो अभिनय हवा तसाच होतोय, परंतु फरक एवढा आहे की ते मास्कच्या पाठीमागे म्हणून ते दिसत नाही. आणि खूप नंतर mahesh kothare हसले आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की kavtya mahakal ही भूमिका अक्षरशः गाजली होती dhadakebaz चित्रपटामधली आणि mahesh kothare सरांनी एक वेगळाच ठसा उमटवला होता dhadakebaz चित्रपटामध्ये. तर हा किस्सा तुम्हाला माहिती होता का आणि mahesh kothare सरांचा dhadakebaz हा चित्रपट तुम्हाला आवडतो का ते नक्की सांगा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत आपलं YouTube channel picture platform पाहत राहा आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.